आबांनी कलाला साईडला घेऊन बोलवलेलं असतं, कारण सरोज ही खूप रागामध्ये असते आणि सरोज नको तो उपद्व्याप करून बसेल आणि कलाला खूप रागवेल, यामुळे आबांनी कलाला साईडला घेऊन बोलवलेलं असतं. कलाही तिची बाजू आबांना सांगत असते की मी जो कपाळाने टिळा लावला तो अगदी योग्य केलं का आबा, किंवा माझं काही चुकलं का, असं ती विचारत असते. इकडे मेहंदीचा कार्यक्रमानंतर अनामिकाची घरी जाण्याची तयारी सुरू असते. इतक्यात सोहम देखील राकेटने आणलेला ज्यूस आपल्या हातात घेतो. त्याला तो ज्यूस सोहमला तो ज्यूस स्वतःच्या हाताने काजलला पाजायचा असतो. काजल देखील या क्षणाची अगदी आतुरतेने वाट पाहत असते आणि प्रेमाने त्याच्याकडे बघत असते. तिचंही त्याच्यावरती खूप मनापासून प्रेम असतं, परंतु संगीता तिथे मध्ये येते आणि संगीता काजलला म्हणते की अगं काजल, तुझं काय सुरू आहे, आपल्याला घरी जायचं आहे ना. यानंतर सोहम देखील तिच्याकडे पाहत असतो. काजल मनामध्ये विचार करत असते की आज सोहमने स्वतःच्या हाताने अनामिकाला ज्यूस दिला, हा ज्यूस मला द्यायला पाहिजे होता. सोहमचंही तसंच काही मत असतं. त्याला अनामिकाऐवजी फक्त आणि फक्त सोहमचं काजलवरती मनापासून प्रेम असतं आणि काजलचं देखील त्याच्यावरती मनापासून प्रेम असतं, परंतु सिच्युएशनच अशा असतात की काही करू शकत नाही. काजल घरी निघालेली असते. सोहम मात्र हताश झालेला सोहम काजलच्या आठवणीमध्ये तो ज्यूसचा भरलेला ग्लास घेऊन किचनमध्ये येतो आणि तिथेच साईडला उभा राहतो. काजलच्या मनातून त्याचा विचारच जात नसतो. मी काय करू जेणेकरून मी काजलला जाऊन हग करून सांगू शकेल की काजल, मी हे लग्न आता करू शकत नाही, माझं फक्त तुझ्यावरती प्रेम आहे. हा सर्व घडलेला प्रकार कला साईडला होऊन पाहत असते. तिला जाणवतं की सोहमच्या मनामध्ये वेगळं आहे, तो वागतोय वेगळं आणि करतोय वेगळं. हे सर्व जाऊन तिला विचारायचं असतं, सोहम नक्की तुझा प्रॉब्लेम काय आहे. परंतु अद्वैत तिथे येतो. इकडे अनामिका सोहमला भेटण्यासाठी काजल चाललेली असते, परंतु मध्ये अनामिका येते आणि तिला म्हणते की अगं माझी रिंग थोडी व्यवस्थित करून दे ना. असं म्हटल्यामुळं काजल देखील काहीच करू शकत नाही. इतक्यात काजल सोहमकडे जाणार, संगीता तिथे येते. संगीता तिला म्हणते की अगं काजल, काय करते आहेस तू, आपल्याला निघायला हवं, मेहंदीचा कार्यक्रम आता इथून झालेला आहे. सोहम देखील जड अंतकरणाने काजलची वाट बघत असतो आणि काजल देखील त्याला भेटण्यासाठी व्याकुळ झालेली असते, परंतु काहीच होऊ शकत नाही.